नमस्कार, मी निवडणुकीतील शेतकरी संजय गुरव बोलतोय. shktipith मार्ग पहिल्यांदा रद्द झाला पाहिजे. का रद्द झाला पाहिजे? याच्यामुळं मंत्री, आमदार यांची घरं भरणार आहेत. आणि दुसरं कारण कोणतं होणार आहे तर गोरगरीब शेतकरी भया बघायला लागणार आहे, वाटूळ लागणार आहे त्यांच्या प्रपंचाचं. आणि यासाठी सांगतो, शेतकरी बिकल लागणार आहे आणि shktipith मार्ग कॅन्सल झाला पाहिजे. तुम्ही सांगितलं हे करतो ते करतो, एक नंबर भ्रष्ट सरकार कोणतं असेल तर भाजप सरकार आहे. शेतकऱ्यांनी सुखाने जगू देत नाही आणि जगूही देणार नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी उठाव केला पाहिजे. आमदार, मंत्री पिंत्री ह्यासनी अजिबात येऊ देणार नाही, गावात येऊ देणार पाहिजे. त्यांच्यामुळे सगळं सगळं वाटू लागलेलं सगळं कोल्हापूर जिल्ह्याचं. सांगत्यात एक, करत्यात एक. निवडणुकीला बोलायचं खोटं, मतं घ्यायची, वाटू लागायचं. शेतकरी निवडणूक आला की शेतकरी गोळा करायची. चार बकरी, दारूच्या बाटल्या हे बॉक्स दिले म्हटले की झालं बघा यांचं सगळं. आम्हीच राज्य, आम्हीच काय करेल ते. फडणवीस एक बोलतोय, सांगतोय एक, करतोय एक, काही करत नाही. जगणं मुश्किल झालंय आणि जगणं मुश्किल होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांनी अजून शाणे व्हायला पाहिजे. हा, रद्द नोटीस दाखवली, मतदान घेतले, कॅन्सल करतो, मी तुमच्या पुढं आहे. काय पुढं आहे? प्रकाश आंबेडकर म्हणतो मी तुम्हाला 3 पटीने दर देतो. 3 पटीने 10 पटीने दिले तर आमची पिढी खाऊन इथंच मरणार आहे. कुठल्या पोरांचं काय वाटाघाट आहे? हाय अशीच राहणार. इकडे डोनेशन द्या, तिकडे डोनेशन द्या. आणि ज्यांच्या सह्या जाय नाहीत, जमिनी जाय नाहीत, त्यांच्या सह्या घेतल्या. आधी सूचना ग्रामपंचायत लावली, हे करा ते करा, नोटीस लावली. तेव्हा तुम्ही बी त्यांचा का महागाई काय बोलतोय का बघा. लाडकी बहीण केलं, 28 रुपये तेलाचा डबा केला, येशील तेलाचा रुपये दर दिलाय. बाहेरल्या राज्यात बघा 42 रुपये साखरेचा दर आहे. आणि कोल्हापूर जिल्हा वगळून कोल्हापूर जिल्ह्यात काय बरी केलं चालतंय. चार मोठे टके धरले की विषय संपला. शेतकरी बोंबलत जाऊन देत असं ते झालं. रोज बातम्या लबाड, खरं याक नाही. तुम्ही शासनाला कळवा एवढी माझी विनंती आहे. शेतकरी निवडण्याची शेतकऱ्याच्या वतीनं आणि कागल तालुक्याच्या वतीनं shktipith मार्ग रद्द झालाच पाहिजे.
shktipith आमच्या इथे येणार. अगोदर shktipith आमच्या इथं आणा. आणि महापूर जे येतोय आमच्या गावामध्ये सगळी जमीन वगैरे जाती, सांगली जिल्ह्यातली, कोल्हापूर जिल्ह्यातली, केवढं महापूर येतोय, केवढं नुकसान होतंय, कोट्यावधी रुपयाचं. तुम्ही नदी जोड प्रकल्प करतो म्हणताय, कधी केलाय? त्याच्याबद्दल नाव तरी काढले का आता? जर नदी जोड प्रकल्प जर तुम्ही केला तर महापूर यायचा बंद होईल. हे अगोदर बोला, विकासाचं काहीतरी बोला. shktipithने काय होणार हो? उद्योगपतींचाच फायदा होणार आहे, आमचा काही फायदा नाही. आमच्या जमिनी गेल्यावर आमची पिकं कुठे नेणार हो आम्ही? कशा डोचकी नेऊन घालायची? पिकच नाहीत ते, आम्ही पिकं कुठली घालणार तिथे?
बघा.
पैठणला टीव्हीला बातमी दाखवली, बाईच्या मूल काकत आहे 3 महिन्याचं, डोसक्यावर हंडा आहे आणि अखंड गाव ते पाणी येते, त्या पोरांचे लग्न होईना, तिकडे ते सोय करा तुम्ही, त्याच्या पाण्या बिण्याची सोय करा का नको तिथं रस्ते करायला हा. ही आमची विनंती कळकळीची आग्रहाची तुम्हाला आहे. ज्या भागात जी दुष्काळी भाग आहे त्या भागाला सोय करा, का नको त्या खात्याच्या हितात तुम्ही जमिनी काढून घेऊन तुम्ही भिकायला लावणार. हा, ते टीव्हीला बघितलं ना हो मी, पैठणलाच बघा, ते पाणी नाही. 3 महिन्याचं मूल काकत आहे बाईच्या, प्रत्येक बाईच्या मूल काकत आहे आणि म्हाताऱ्या बायका पाणी वाढायला.
मी निडोगाचा बळवंत बाबुराव चिताळे. माझं भाव आणि 7 एकर जमीन जाते. त्या 7 एकर जमिनीला पोरांचं काय पुढं करायचं? आम्ही चैनी करून खातो. आम्ही आता हे आली चैनी करून आली, पुढे पोरांचं काय करायचं? काय भीक मागून दारा हिंडाव काय? त्या फडणवीसाकडे भीक मागायला हे करून काय करायचं? काय सगळ्या जनतेने भीक मागून सगळ्या गावात हिंडायचं? तुम्ही सगळ्या घरात बांधून ठेवा सगळे हे मागून, एवढी माझी विनंती आहे.
पांडुरंग लक्ष्मण मोरबाळे, निडोरी बोलतोय. माझे ह्या shktipithमध्ये 15 गुंठे जमीन जाते. माझी जमीन जर गेली त्या shktipithला जमीन गेली, shktipith होणार, माझी 15 गुंठे शेजारी जमीन राहणार. तर साईडचे जी कामं करणार ती साईडची पूर्ण जमीन ती, कारण काम करत असताना त्यांची वाहन वगैरे येणार, आमची जमीन पूर्ण सगळे जाणार. आणि तुम्ही उद्योग म्हणताय बाळूमामाच्या देवळात, तिथं तुम्ही उद्योग काहीतरी करा. काय उद्योग करणार तिथं जाऊन? चहा ऐकत बसणार? चहा ऐकायला तिथं येऊ देत नाहीत ती लोक आम्हाला. कुठलाही येऊ देत गावाला, कुठल्याही गावाला येऊ देत आणि तिथं काम धंदा करायला जाऊ देत, कोण करू देतात का बघा. आणि तिथं भाड्यानं देतात, पण तसा धंदा करू देत नाहीत, रोडवर सुद्धा बसू देत नाहीत. मग आम्ही करायचं काय? आमच्या पोराबाळांनी काय करायचं? हे जर तुम्ही जर जमीन आमची जर घेतली तर आम्हाला एक, आम्ही आता कसं तरी पोट भरू, पुढे भविष्यात आमच्या पोराबाळांनी काय करायचं? आणि आमच्या इथं आता तुम्हाला सांगतो, आमच्या इथं अजून म्हणजे हे आहे, तर आता ह्या आदमापूरमध्ये ते उद्योग म्हणजे त्यांचा उद्योग चालू आहे आदमापूरमध्ये. आमच्या इथल्या बायका 250 रुपये हजेरीने तिथे जातात, रोज यांच्या दारात टेम्पो येतोय आणि त्यांच्या शेतातली कामाला जातात बायका आमच्या इथल्या. हे आम्ही तिथं मजुरी करायला जायचं, नंतर उद्योग आम्हाला काय नाही, आम्ही ते मजुरीच करायला जायला पाहिजे त्यांच्या शेतातली.
साथी काय करणार आहे आणि आम्ही भाजप सरकार आल्यानंतर तुमचा सगळं मुक्त करू, रस्ता होऊ देणार नाही. आम्ही सांगली तिथून बोला रस्ता होऊ दे, कोल्हापूर जिल्हा आम्ही अवघड आमच्यासाठी. आणि आता निवडून आल्यानंतर नवीन हे करायला कुटुंब असलं आपण हे करतो मनुष्य हे फडणवीस शिवाय दुसरं कोणालाही काही काम नाही.
माझे नाव मारुती रामचंद्र मगदूम. 740 गट नंबर, 35 गुंठे माझी जमीन जाते.
35 गुंठे जमीन जाती. ही जमीन आमची कुणी घालवली? हे आम्ही लोकांनी घालवा नाही. आमदार, खासदार आणि या सह्या घेऊन केंद्रात, राज्यात नव्ह, केंद्रात सह्या घेतल्या आणि करोडो रुपये घेऊन घरं भरल्या त्यांची. हे दोष कुणाचा नाही, आमदार फक्त आणि खासदार आणि मग हे मंत्री आहेत, एवढंच त्यांचे आम्ही नाव घेणार. हे जनतेचा काही उपयोग नाही.
सर, मी मौजे निढोरी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथील shktipith बाधित शेतकरी असून माझी या shktipith महामार्गासाठी टोटली 27 गुंठे जमीन बाधित होत आहे. यापूर्वी माझा दुधगंगा उजवा कॅनॉलसाठी 62 गुंठे जमीन बाधित झालेली असून त्यासाठी प्रकल्प दाखला मला मिळालेला असून आता माझं एज 38 आहे. यावेळी मला नोकरी अजून सुद्धा मिळाली नाही. मी shktipith महामार्गासाठी विरोध ह्या सगळ्या लोकांनी घेऊन विरोधासाठी ह्या इथं कोणीही येऊ दे शेतकरी इथं विरोधासाठी, म्हणजे आम्ही इथं विरोध करणारच, पण इथं रस्ता करायसाठी कोण जर आला तर त्याला जे काय हत्यार असेल घरात ते घेऊन पाठी लागायचे त्याच्या, एवढंच.
मी हिंदुराव तुकाराम पाटील, निढोरी. माझी रस्त्याकडेला 291 गट नंबर 13 गुंठ जमीन आहे. ती रस्त्यात जाती आणि ती जाऊन आणणार नाही तेव्हा ती जमीन आमची कॅन्सल, shktipith कॅन्सल व्हावा आणि नको त्या शेतकऱ्यांची ज्याची जमीन जाईत नाही तो शेतकरी सही, तिची सही घेऊन तुम्ही जमिनी घाला. जो ज्याची जमीन जाती तिची सही घ्या तुम्ही आणि दाखवा बघवा. जो जमीन जाईत नाही तो म्हणतो काय दखल आहे काय होऊन दे म्हणतोय. आमच्या जमिनी जात्यात म्हणून आम्ही नाही नको म्हणतो. काय आता इथं 5 गावच्या जमिनी आहेत ह्या निढोरीत आणि माळाच्या जमिनी आमच्या आहेत. त्या माळाच्या जमिनी गेल्या म्हणजे आम्ही काय करायचं शेतकऱ्यांनी? पुढं काय करायचं? तुम्ही पैसे देशील ते पैसे राहणार आहेत काय? पैसे जाणार वाट्याला.
मी निडोगावचा रहिवासी उत्तम चौले. माझी 481 गट नंबरमधील 13 गुंठे जमीन रोड टच जाते. हा समृद्धी महामार्ग होऊ नये यासाठी आम्ही सर्व शेतकरी वेळ पडली तर रक्ताचं म्हणजे पाठ वाढले तर चालतील अशा अनुषंगाने सगळे शेतकरी आमचे निढोरी गावचे उतरतील. हा महामार्ग होऊ नये यासाठी सर्व शेतकरी जातीनिशी म्हणजे त्याला विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहे. दुसरा विषय असा आहे की ह्या रस्ता आता आबांनी सांगितलं की हा कमिशन मिळवण्यासाठी हे राज्यकर्ते लोक रस्ता व्हावा असे त्यांची भूमिका आहे. आता shktipith बाळूमामा असेल, महालक्ष्मी असेल, ह्या शक्तिपीठांच्यासाठी आता सद्यस्थितीला रस्ते आहेतच. येणारा नॅशनल हायवे कागलवरून निडोरीपर्यंत येतोय, तिथून निपाणीवरून राधानगरीपर्यंत जाणारा हा रस्ता आहेच. आणि परत हा रस्ते मागून काय करत आहेत हे शासन फक्त कमिशन खाण्यासाठी आणि शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्यासाठी फक्त समृद्धी महामार्गासाठी शक्तिपीठासाठी एवढे मी भेटला, शेतकऱ्यांना भेटीला धरून shktipith महामार्ग व्हावा यासाठी त्यांचं हे आहे. पण सर्व शेतकरी विरोध करून जातीनिशी रक्ताचं पाड व्हावे तर चालतील अशा दृष्टिकोनातून शक्तिपीठाला विरोध करण्यासाठी उतरते.
माझे नाव श्री भैरवनाथ मारुती दाभोळे, राहणार निढोरी. माझे शक्तिपीठ महामार्गात बाधित होणार असून आता शासनानं ठरवलंय, आता ठराविक लोक म्हणतात चर्चा चालू आहे, 4 पट पैसे देतो, 5 पट पैसे देतो, मात्र हे चुकीचं आहे. पैसा घेऊन आम्ही करायचं काय? उद्या पैसा जमीन नसेल तर पैशाचा काय उपयोग आहे? उद्या राबण्यासाठी आपल्याकडे पैसा पेक्षा जमीन महत्वाची. पैसे घेऊन आज पैसे मिळतील आमचे, पैसे जाता जाता जातील, मात्र उद्या खायचं काय? पैसे संपल्यानंतर आम्ही पुढे कसं जगणार? काय भीक मागत फिरायला पाहिजे शक्तिपीठ महामार्गावर, काय देवळात जाऊन बसायचं? हे शासनानं ठरवायला पाहिजे. कारण या निढोरी गावात जेवढी पिकाऊ जमीन आहे त्या तेवढी पूर्ण सगळी जाणार आहे. टोटली संपूर्ण गावातील पिकाऊ जमीन संपल्यामुळं गावातील तरुण बेरोजगार होणार, कुणाची लग्न होणार नाही, गावात प्रदूषण वाढणार, त्याच्यामुळे महापूर इतर सर्व गोष्टी आहेतच, नैसर्गिक आपत्ती आहेत. निढोरी गाव हे पूर्ण रस्त्यामध्ये जाणार आहे इथून पुढे. त्यामुळं आता चालू आहे समांतर नागपूर रत्नागिरी महामार्ग, नागपुरातून कोल्हापुरात तो येतोच, परंतु हा कशासाठी, काय कमिशनसाठी? आम्हाला पैसे काही नको, आम्ही आमच्या हक्काची शेती तुम्हाला देणार नाही. त्याच्यामुळं हक्का त्या शेतीसाठी तुम्ही मोजणीला येशीला, सर्वे करायशीला तर येऊ नका, नाहीतर त्यावेळी जे आम्ही आंदोलन करणार आहे, ज्यावेळी अधिकारी येतील त्यांना कुठल्याही परिस्थितीत हातात दांडके घेऊन त्यांना गावातून हुसकवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आणि पोलिसांचा आणि इतर बळाचा वापर न करता हा सामोपचारानं आम्हाला शक्तिपीठ नको आहे आणि होऊ नये हीच माझी इच्छा आहे.
जरा काय करायला गेलं तर भ्रष्टाचाराला पैसे सगळे झाले, शेतकरी आत्महत्या करायला पाहिजे. 49,000 शेतकऱ्यांनी आता आत्महत्या केली. हा तिची वाटाघाट काय, इकडे आत्महत्या करायची पाळी लोकांनी.
मी निढोरी गावचा रहिवासी असून या राजरस्त्यात माझी 20 गुंठ जमीन जाते. जमीन गेल्याचं दुःख एवढं होतोय. आणि मागल्याच 10-15 वर्षात बंदरातनं येऊन बंदराने येऊन मुंबईवर हल्ला केला. तुम्ही चोर राहायचा आणि तुम्ही चोर सगळ्या देशाला भगदाड पडायला असा. भविष्यात ही महाराष्ट्र देश राहणार काय जाणार, तुम्ही घालणार असाल या कारणीभूत तुम्ही आईसा. तुम्हाला अमाप पैसा मिळावा, कमिशन मिळावं म्हणून नवीन हुडकून रस्ते मुलकातले काढता आणि शेतकऱ्याला देशोधडीला लावता. हे निव्वळ तुमची पोटं भरण्याचा उद्योग आहे.